श्रीरंग बारणे यांना खासदार करण्यासाठी शिवसैनिक सज्ज, आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली बैठकांचा धडाका. खासदार श्रीरंग बारणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले असून हॅट्रिकच्या तयारीत आहेत. बारणे यांना विजयी करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत मतदारसंघात शिवसैनिक कामाला लागले आहेत. कर्जत तालुक्यातील बीड जिल्हा परिषद वॉर्डची लोकसभा निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक छत्रपती बंगला तमनाथ येथे पार पडली. यावेळी उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, जिल्हा संघटक अरुण देशमुख, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका समन्वयक रमेश मते, तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी उपसभापती मनोहर थोरवे, शिवसैनिक, युवासेना, महिला आघाडी शाखा प्रमुख, शिवदूत, ग्रामपंचायत प्रमुख आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.